नमस्कार मित्रांनो, या क्षणाची सर्वात मोठी बातमी, विजय आपलाच होईल असं समजू नका. देवेंद्र फडणवीस कार्यकर्त्यांना असं का म्हणाले, त्यामुळे राज्याच्या राजकारणात उडाली मोठी खळबळ. काय आहे बातमी, सविस्तर जाणून घेऊया. दरम्यान आगामी लोकसभेच्या निवडणुकीचे पडघम वाजायला आता सुरुवात झालेली आहे. त्यामुळेच निवडणुकीच्या दृष्टीने सर्वच पक्षांनी आपली मान वर काढलेली आहे. त्यातच भाजपचे नेते देवेंद्र फडणवीस यांनी कार्यकर्त्यांना राज्यातील वातावरण भाजपच्या विरोधात जात आहे हे समजत असल्याने आपल्या कार्यकर्त्यांना जागरूक राहण्याचा सल्ला दिलेला आहे. तसेच पक्षाच्या विजयाबद्दल आत्मसंतुष्ट न होण्याचा आणि 2024ची लोकसभा निवडणूक गांभीर्याने घेण्याचा सल्ला फडणवीसांनी कार्यकर्त्यांना दिला. त्यामुळेच मागील काही महिन्यांपासून मराठा आंदोलनाचा विषय असो, ओबीसी आरक्षणाचा विषय असो, सर्वच मुद्द्यांवरून भाजप तोंड देण्यास अपयशी ठरल्याचे दिसून आले. त्यामुळेच निवडणुकीत आपलं काय होईल याच भीतीने फडणवीसांनी कार्यकर्त्यांना सूचना तर नाहीच दिल्या ना, तीच खळबळ आता राज्याच्या राजकारणात चालू आहे. तसेच आधी शिवसेनेत झालेला बंड आणि त्यानंतर राष्ट्रवादीत फूट पाडून भाजप बॅकफूटवर तर नाही गेली ना, कारण आता उद्धव ठाकरे, sharad Pawar यांच्या सभेंना जनतेची पाहायला मिळालेली गर्दी, पक्षप्रवेश तसेच विकासाच्या नावाखाली राजकारण करून तिन्ही पक्षातल्या नेत्यांनी आपापली संधी साधून घेतली. पण जनतेचे प्रश्न इतक्या दिवस मार्गी न लावता निवडणुकीच्या तोंडावर पक्षातल्या नेत्यांनी मान वर काढायला सुरुवात केलेली आहे. त्यामुळेच येणारी निवडणूक ही आपल्याला जड जाईल याच भीतीने देवेंद्र फडणवीस यांनी कार्यकर्त्यांना सूचना दिल्या. हे चित्र बाकी आता स्पष्ट झालंय. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, लोकसभा निवडणुकीत भाजपला जड जाईल की नाही, याबद्दल तुमचे अनमोल मत नक्की आमच्यापर्यंत पोहोचवा. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.